रस्ता क्रॉस करायचा आहे.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, again welcome back to my YouTube channel Dipali sorte's vlog. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की आज आम्ही करतोय शॉपिंग, ती म्हणजे भीम जयंतीची. आणि यावेळेस मी मुंबईला आहे आणि आता बहीण ॲक्च्युली येऊन खूप उशीर थांबलेली, माझा वेट करत, कधी येईल कधी नाही.
यार खातू यार, शांत बस. क्रॉस करायचं आपल्याला.
बिचारी जॉब करून आली आहे आणि माझा वेट करत थांबलेली. असो, जरा वेटिंग वेटिंग ठीक आहे, आहे का नाही का? मग आता काय प्रज्ञा, मला शॉपिंग करवणार आहेस तू तुझ्या पैशाने ना?
हो, माझ्याकडे पैसे हो.
नक्की? मग दोन हजारचा ड्रेस किंवा
तीनशे रुपयाची तुला साडी, तीनशे रुपयाच्या वरती काय नाही घ्यायचं.
गजब बेइज्जती है।
ए शाणे बघा, तीनशे रुपयाची साडी.
तीन
बाय the way, तीनशे रुपयाची साडी आहे का?
आहे तिकडे साडेतीनशेला आहे, पन्नास रुपये एक्स्ट्रा.
हा का? बघूया आता कसे काय आहे ते मार्केटमध्ये. आणि हा ॲक्च्युली हे मार्केट आहे ते म्हणजे वाशीचं आणि वाशी mini market. So इथे आम्ही शॉपिंगला नेहमी येत असतो.
क्रॉस करायचं आपल्याला.
सो बघूया आता, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. सो या साईडला पण मार्केट आहे आणि या साईडला पण आहे. आणि आता दुपारची वेळ जरा कमी आहे रश, नाहीतर खूप रश असते या रोडला. चला आता रोड क्रॉस करूया फटाफट. आणि पुढे तुम्ही बघू शकता इकडे लागलेले आहेत शॉपिंगचं.
माहिती या पोरीला काय रस्ता क्रॉस करताना पण
हां, मग चालतं, तेवढी सेफ्टी आहे. ही पूर्ण लाईन जी दिसते सगळी शॉपिंगची आहे ॲक्च्युली, तिथून ते तिथपर्यंत. रात्री हे सगळं भरलेलं असतं संध्याकाळच्या वेळेस. सो चला बघूया काय काय आता आहे.
अलग अलग रेट का सब सब टैग अलग आते हैं.
आणि हे पण लाल आहे. याचा काय हिचा?
सबका प्राइस अलग अलग है क्या?
हजार पचास ही ज़्यादा.
ये सब
ये कितने का बोला?
सेम रेट हजार पचास.
बघ ना खोलून जरा कसं आहे.
हाँ,
दिखाओ भैया जरा खोल के. दुपट्टा
बहुत बड़ा दुकान.
चांगला वाटतोय.
कर दो अभी बोनी कर काय करू?
मैडम बोनी है, पचास बेच के भी बैठा हूँ, बोनी नहीं किया.
बघूया अजून पुढे काहीतरी लगेच आवडला घ्यायचा.
ये नहीं किधर है?
ये मेरे को कर दो ना.
तेरह फोर आते हैं और फिफ्टी आता है.
साईज बघ.
डबल एक्सेल कमी करता येईल ना आपल्याला.
मग
उसमें भी एक्सेल देगा चाहिए, फाइव एक्सेल देगा, फिफ्टी हो गया.
प्लेन आहे,
प्लेन नाही, फुल भरलेला आहे वाटतं.
फालतू आहे.
दुपट्टा पण वर्क आहे बघ याच्यावरती.
हम्म कितीला आहे हा?
अलग अलग प्राइस है. वो येलो साढ़े ग्यारह सौ वाला है, वो साढ़े बारह सौ वाला.
बारह सौ है ऑफ के बाद.
अंदर हो अंदर.
भैया, इसका प्राइस क्या है?
एक हजार पचास साइज. कौन सा वाला चाहिए? ये वाला जो ना प्रिंटेड दुपट्टा वाला.
भैया भैया हो गया दादा.
है वो. इसका प्राइस क्या है भैया?
हजार पचास.
कम तो होगा ना?
कम तो हजार हो जाएगा चाहिए तो, बाकी इससे ज़्यादा नहीं होगा.
अरे आपल्याला वाईट बघून वाईट.
या फिर ये वाला देखो, थाउजेंड
किती आहे?
थाउजेंड फिफ्टी का.
या लोकांनी सगळे प्राइस फिक्स लावून ठेवले वाटतं, थाउजंड फिफ्टी सगळीकडे.
त्यांचंच दुकान आहे वाटतं.
कौन सा ये वाला?
हा.
ये वाला थाउजेंड फिफ्टी का ही आएगा.
सबका प्राइस सेम है क्या, थाउजेंड फिफ्टी?
अलग अलग है, इसका भी अलग था लेकिन ग्यारह सौ पचास का था ये, लेकिन मैंने थाउजेंड फिफ्टी बोल दिया.
और ये सब ड्रेस जो है वहाँ पर, ये
ये वाला सब थाउजेंड ऐसा आएगा, ये देखो नायरा का
ऐसा वाला है क्या? ये थाउजंड वाला है क्या?
सिंगल सिंगल पीस है इसका.
मी दोन घेणार असं म्हणत यायला लागलं.
दुपट्टा नहीं है, दुपट्टा नहीं मिलेगा.
दोन दोन.
हम्म.
हा पण छान वाटतोय ना ग फुल?
हम्म.
हा पण मस्त वाटतोय.
अंदर बैठो, अंदर रखेंगे कितना दिन
दुपट्टा पण छान आहे याचा.
नको, अशी दुपट्टा कापडे.
पण हा दुपट्टा स्लिपरी होय एकदम असं होय असं वाटतंय.
इसमें अभी कल कल परसों वापस माल आएगा, मैं लेके आऊंगा वो.
हाँ, तो वो माल में एक्सचेंज कर दो, बोल दो कि आपने गलत दे दिया करके उनको बोल दो.
हा घेते मी.
दे यार, दे दो अभी जल्दी. एक ही पे कितने देर अड़े रहे हो?
काय?
हा घेते.
दो, हाँ.
नहीं होगा, नहीं इसमें इसमें ये दुपट्टा नहीं है.
हा बघ. ऑरेंज ही व्हाईट.
तिकडे आवडलं असेल ना.
जिथे आवडलं तिकडे घेत पण नाही आणि जिकडे नाही आवडलं तिकडे बघत बसते. तिकडे येऊन परत तिकडे चाललो. मग अशी जिकडे उतरले तिकडे. इथे आतमध्ये पण आहेत. हा,
बॅग नको ना. शांत बस यार.
काय बॅग नको दाखवू का? बॅगाला काय झालं तुझं बघू.
नाही.
हे संपूर्ण मार्केट आहे सगळं, ड्रेस, टॉप, काही साडी वगैरे सगळं. <laughs> कशी चालतीये. संध्याकाळची एवढी गर्दी होते ना, बाप रे बाप. म्हणून आम्ही लवकर आलो, कारण मग त्यांना द्यायला टाइम पण नाही होत मिळत मग प्रत्येक कस्टमरला. साडेतीनशेवाले ड्रेस बघा फक्त.
टी शर्ट आलेले आहेत सगळे जय भीमचं. प्लस का तू? हा साडे पंधराशेला ना? आणि हे सगळे जेवढे आहेत ते
वेगवेगळे प्राइस सर्व आपल्या.
सगळ्यांची प्राइस वेगवेगळी आहे. तरी थाउजंड थाउजंड पासून स्टार्ट ना?
तर काही नाही माझ्याकडे ह्याच्यापेक्षा वेगवेगळे रेंज.
हो का? सो तिने हा ड्रेस ट्राय केलाय आता. आवडतं पण नाही, पण आवडतं तिचं असं झालंय. बघू समोर प्रज्ञा, समोर बघ ना, दोन जरा स्माइल कर. अडीचशे तीनशे वाले कुर्तीज, माझे सगळे टॉप, सगळे जे काय स्टायलिंग करते ते इथूनच, इथे सर्व घेते मी. मी तर घेतला ड्रेस, माझी झाली शॉपिंग. साडे नऊशेला घेतला ड्रेस, दाखवेन जेव्हा वेअर करेल तेव्हा. आणि हिला या मॅडमला जिथे आवडते तिथे घेत नाहीये, अजून मला जास्त फिरवतीये. चल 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 चल, हेच चाललंय फक्त. आता हिला कसा ड्रेस आवडतो हिला हिला माहिती. त्याचबरोबर मला अजून ज्वेलरी घ्यायची आहे, शूज किंवा काहीतरी सँडल वगैरे घ्यायचं आहे. अजून बरीच शॉपिंग बाकी आहे. घुमून फिरून तिकडेच गेले परत. ए आता काय झालं घे मग, जिथे आवडलं तर तिथे घ्यायचं ना पहिला अगो- अगोदरच. गेला आता बस ड्रेस गेला तो. बघ लवकर घे. बापरे काय पुढे पुढे करते, माझं पूर्ण पाय दुखायला लागलीस अगं.
Control, control.
शेवटी हा आवडला तर हाच घे ना.
पिंक मध्येच आहे जरा, व्हाईट पिंक.
पिंक जास्त पिंक होतं ग ह्याच्यामध्ये, मागाशी काढलेला तो.
हाच आहे तो. तुला आता असं वाटत असेल सेम तोच आहे. पागल आहेस का?
कोणाला काढायला सांगितलेलं मी बाजूला?
त्या मुलाला. लाईन ड्रेस. हॅपी तोंड तर बघ. <laughs> तिकडे फिरली आणि शेवटी तिथेच आली आणि तिथूनच घेतला.
नाही काय,
उगाच फिरायचं.
नाईन फिफ्टी बोलतोय तो.
कमी करेल ना अजून? कम करके हो अभी तो कम, और तो कम करो थोडासा. हा बोलवत होती ती थ्री फिफ्टीवाल्या आणि या खालच्या आहेत फोर हंड्रेडवाल्या. या थ्री फिफ्टीवाल्या सगळ्या थ्री हंड्रेड. <laughs> ॲक्च्युली ना सिम्पल अँड सोबर डेली वेअरसाठी छान आहे.
क्या हुआ
सो आता कानातले बघायला आलोय.
ये कोई कांड हुआ होगा।
ड्रेस घेतला असेल, मॅचिंग पाहिजे. मॅचिंग नाही पण
तीन चार पीस बचता है ना तो नीचे घुसाता है, तो हमको बाकी जाना ना पड़े। एक पीस करो, दो पीस बचा। हम करता ही नहीं है, उसको सिखाया वीडियो कॉल और पचास रुपये ज्यादा देके जाओ। तो तो कैमरा कैसे कैमरा कैसे आगे पीछे करने का देखा ना? हाँ, वो सीख गया तुम, उसके लिए पैसा नहीं लगेगा। वो कौन है? लड़की है क्या तुम्हारा बहू?
ऐसे नहीं निकाल सकते पीछे, ऐसे नहीं निकाल सकते.
ची मॅडम मेहंदी काढून घेते.
अच्छे से लगा देगा, उससे हटके अच्छा लगा।
मी नाही काढणार आहे, तीच काढते.
नहीं, पीछे नहीं, ऐसे नहीं चाहिए पीछे. ऐसे गोल गोल रहता है ना ये पीछे, दोन्ही हाताचे दोनशे बोलताय.
कितीला एक हात ग? एक हातात शंभर. अरे बापरे, मी काढली असती ना.
नाही के
कमी नाही करणार का?
देखो, ऐसे निकालो पीछे. बघतच नाही गेलं ते.
तो तुझ्या मनानेच काढणार.
अपने माइंड से निकालेगा, अच्छा निकालेगा।
सिर्फ पीछे ऐसा चाहिए था एक हाथ को.
देख के कॉपी नहीं करता।
दोन्ही हातावर काढून घेतेस. दोघं दोघं लागलेले आहेत आणि फटाफट काम करतायत. फायनली झाली मॅडमची मेहंदी काढून, बसली ती आता. मागे पुढे दोनशे रुपये ना दोन्ही हाताचे. चल आता उठ.
नहीं.
हो, झाली फायनली शॉपिंग, चाललो आता घरी. बसलो होतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.